जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुला राशीच्या व्यक्तींना सौंदर्य, संतुलन आणि सामाजिक कौशल्य यांच्या जोरावर यश प्राप्त करून देणारा ठरू शकतो. तुम्ही आज तुमच्या आकर्षक वाणीने आणि विचारांनी लोकांना प्रभावित कराल. मनामध्ये सौम्यता आणि शांती राहील. कामाच्या ठिकाणी सहकार्यांशी उत्तम समन्वय साधाल. तुमचं नर्मविनोदी आणि शांत स्वभाव आज कार्यालयीन वातावरण हलकंफुलकं करेल. वरिष्ठ तुमच्या सर्जनशील कामगिरीची दखल घेतील. ज्या क्षेत्रांमध्ये कलात्मकता, डिझाईन, सौंदर्य, इव्हेंट्स किंवा मानव संसाधन आहे, त्यात आज विशेष प्रगती होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी दिवस लाभदायक आहे. तुम्ही ग्राहकांसोबत सौम्य संवाद साधून महत्त्वाची डील फायदेशीरपणे पूर्ण करू शकाल. जुना प्रोजेक्ट पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. एखाद्या नवीन कराराची शक्यता असून निर्णय घेताना जोडीदाराचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. घरात सुखद वातावरण राहील. सौंदर्य आणि स्वच्छतेवर विशेष लक्ष द्याल. घरातील महिलांचा सन्मान वाढेल. कौटुंबिक सौख्य टिकवण्यासाठी तुमचा प्रयत्न यशस्वी ठरेल. मातापित्यांची साथ आणि आशीर्वाद मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये आज सौहार्द व आकर्षण वाढेल. जोडीदारासोबत वेळ घालवताना विशेष आनंद मिळेल. नव्याने नातं सुरू करायचं असेल तर आजचा दिवस उत्तम आहे. विवाहितांना आपले मत सौम्यपणे मांडणे फायदेशीर ठरेल. आरोग्य उत्तम राहील. सौंदर्य आणि मानसिक संतुलन याकडे लक्ष जाईल. त्वचेसंबंधी काळजी घ्या आणि ताजं अन्न सेवन करा. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.